कॅरेट 950, 1000 रुपयाला कॅरेट, 1000 रुपये 25 50 रुपयाला कॅरेट, 1100 रुपयाला कॅरेट, 1100 रुपये, 1150 रुपयाला कॅरेट, 1150 रुपये एक सागर ओळ एक 25 रुपयाला किलो फुकट आहे, 25 रुपयाला किलो, 25 रुपये, 25 रुपये. हा सगळं येशील का? 15 रुपये 16 रुपयाला किलो, 17 रुपये 18 20 रुपयाला किलो, 20 रुपये 20 रुपयाला किलो, एकच आहे 20 रुपयाला किलो, 21 रुपये 22 रुपयाला किलो, 22 रुपये गणेश कारले 15 20 25 30 35 40 45 रुपयाला कॅरेट, 50 55 60 रुपयाला कॅरेट, 300 रुपये 5 10 रुपयाला कॅरेट, 315 20 रुपयाला कॅरेट, 25 30 50 रुपयाला कॅरेट, 400 रुपयाला कॅरेट, 420 रुपयाला कॅरेट, 450 रुपयाला कॅरेट, 460 रुपये 65 रुपयाला कॅरेट, 470 रुपये 75 रुपयाला कॅरेट, 480 85 रुपयाला कॅरेट, 510 रुपये फिरसले मांड.
400 रुपये करा. 60 करा. 70 करा.
25 30 35 40 50 55 60 65 70 75 80 85 रुपये 200 रुपयाला पिशी, 205 10 रुपयाला पिशी, 210 रुपये गणेश जाधव 2 80 85 90 200 रुपयाला पिशे, 205 10 15 20 25 रुपयाला पिशे, 225 रुपये 30 रुपये 40 50 रुपये
ए दोडका घे एक. काका.
किलो, 61 रुपये 62 रुपयाला किलो, 63 रुपयाला किलो, 63 रुपये 64 रुपये 65 रुपयाला किलो, 66 रुपयाला किलो, 67 रुपयाला किलो, 67 रुपये 67 रुपयाला किलो, 67 रुपये 67 रुपये 10 रुपये 11 रुपयाला किलो, 12 13 रुपयाला किलो, 14 15 रुपयाला किलो, 15 रुपये 15 16 रुपयाला किलो, 16 रुपये 16 17 रुपयाला किलो, 20 रुपये मारुती मार्केट मांडा 200 रुपये शेकडा, 250 75 80 300 रुपये शेकडा, 325 30 35 40 50 75 400 रुपये शेकडा, 425 30 50 रुपये शेकडा, 75 500 रुपये शेकडा, 505 10 रुपये शेकडा, 15 20 50 600 रुपये शेकडा, 625 30 50 700 रुपये शेकडा, 700 रुपये 700 रुपये शेकडा. शाळेला पोतं चला एक शाळेला एक पोतं घे, अशोक मुळे 40 रुपये 41 रुपयाला किलो, 42 रुपयाला किलो, 45 रुपयाला किलो, 46 रुपये 47 रुपयाला किलो, 48 रुपयाला किलो, 50 रुपयाला किलो, 50 रुपये 51 रुपयाला किलो, 52 रुपयाला किलो. सागरवड अंबादास कचरे कमल मस्की आहे. 5 10 15 20 25 30 35 40 45 50 रुपयाला पिशे, 250 रुपये, 260 रुपये 65 रुपये 70 रुपयाला पिशे, 270 रुपये 270 गणेश दादा म्हणा.